नमस्कार मैत्रिणींनो, इथे आपण अंडा करी बनवणार आहोत. त्यासाठी इथे अंडी शिजत टाकलेली आहेत. अशी मस्त झणझणीत आपल्याला अंडा करी बनवायची आहे. पाऊस पण छान पडतोय आणि अंडी खाणं खूप योग्य आहे पावसाळ्यात. चला तर आता इथं खोबरं किसून घेतलेलं आहे सुकं, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि कांदा आणि टोमॅटो दोन दोन घेतलेले आहेत. चला तर आता आपण मिक्सरमध्ये टाकून पेस्ट करून घेऊया आणि थोडेसे चणे पण टाकलेले आहेत. चला आता मिक्सरला आपण पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेतलेले आहे. आता इथे अंडी शिजवून सोलून घेतलेली आहेत. आता या अंड्याला आपण चाकूने काप करणार आहोत, म्हणजे आपल्या अंड्यामध्ये मसाला चांगला जाईल आणि अंडी छान लागतील. चला गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढीपत्ता टाकून दिलेला आहे. कढीपत्त्याने खूप छान वास येतो आणि टेस्ट पण छान लागते. आणि हा मसाला आपण पेस्ट केलेली चांगली परतून घेणार आहोत 1 मिनिट, 1-2 मिनिट, कारण आपण कच्चंच वाटलेलं आहे हे खोबरं, कांदा आणि टोमॅटो. हे छान परतू द्यायचं आहे आपल्याला. आता छानसा मसाला आपला परतत आलेला आहे, छान झालेला, कलर पण चेंज झालेला आहे, म्हणजे आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हळद, धने पावडर, लाल तिखट, घरचा मसाला असं टाकून देणार आहोत. तोपर्यंत अंड्याला काप करून घेतीये चाकूच्या साहाय्याने. सर्व अंड्याला असेच काप करून घ्यायचे आहे.
मस्त परतून झाला आहे. आता आपण धने पावडर, लाल तिखट, घरचा मसाला, हळद सर्व टाकून दिलेला आहे. मस्त आपले सर्व मसाले परतून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, खूपच छान झालेला आहे मसाला परतून. आता त्यामध्ये आपण एक एक अंडे टाकून घेऊया. आणि हलकेसे आपण वरखाली करून घेऊया. जेणेकरून आपलं अंड तुटणार नाही. तर मस्त मसाला जाईल अंड्याच्या कापमध्ये. आता आपण झाकण ठेवून देऊया अर्धा मिनिट. चल तर झाकण काढून घेऊया. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. छान झालेले आहेत आपले अंडे मसाला. आता आपण थोडंसं पाणी टाकून देऊया आणि पुन्हा झाकण ठेवून देऊया 10 मिनिटे. सर्व हलवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मीठ चांगलं हलवून घ्यायचं आहे.
आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून देणार आहोत 10 मिनिटे. चला तर 10 मिनिटे झाली आहे. आपल्या अंडा करीला चांगली उकळी आलेली आहे आणि करी पण छान झालेली आहे. चला तर आता मी सर्व करून घेते. मस्त अशा प्रकारे मी अंडा करी बनवलेली आहे. अशा प्रकारे अंडा करी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझी अंडा करी आवडली असेल बनवण्याची पद्धत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा, मस्त खा, बनवून पहा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.